नमस्कार, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण गोल्डन कलरच्या ब्लाऊजची डिझाईन बघणार आहोत. तर बघा, इथं घ्यायची आहे आपल्याला 16 उंची, म्हणजे 15 तयार घ्यायची आहे आपल्याला, 1 इंच प्लस मिळून घ्यायची आहे, म्हणजे 16 इंच घ्यायची आपल्याला उंची, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा, इथं घडी घेतलेली आहे 11.5ची आणि शोल्डर घेतलेला आहे 5.5चं आणि मोंढा पण घ्यायचा आहे आपल्याला 5.5चा. लाईन मारून घ्यायची आहे खडूनी आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंच आणि गोल राऊंड देऊन कट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे. इथं भरपूर म्हणजे डीप गळा घ्यायचा आहे, खूप डीप गळा आहे ह्यो. तर बघा, मी 12.5 इंच घेतलेली आहे, नंतर थोडीशी वाढून घेतली होती 12.5 इंच. त्याच्यानंतर इथं घ्यायचं आहे 3 इंच आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने तर गळ्याला तुम्ही तुमच्या आवडीने आकार देऊ शकता. तर बघा, इथं मी पहिले पानगळा देणार होते, पण नंतर पानगळ्याचे मी हेच कस्टमरचं पानगळा ब्लाऊज शिवलेला आहे, त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. आणि त्याच्यानंतर असा आपला पॉट असतो तसा आपला घेतलेला आहे, मनाने सुचवला आणि या गळ्या असा आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा, ह्या गळ्याची मी तुम्हाला इथं माप घेऊन सांगणार आहे. तर बघा, इथं घेतलेलं आहे 1.5 इंच किंवा तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. तर बघा, इथं 1.5 इंच घेतलेलं आहे आणि अशी सरळ लाईन मारून घेतलेली आहे आणि असा आपल्याला गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा, त्याच्यानंतर इथं 1 इंच आत बाहेर घेतलेला आहे आणि आकार देऊन घेतलेला आहे असा. तर बघा, आता हे कट करून घेऊया, खडूने आकार देऊन घेतलेला आहे तसा त्याच पद्धतीने. तर बघा, गळ्याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊन घेऊ शकता. तर बघा, मी हा आकार माझ्या मनानेच दिलेला आहे, कारण कसा आकार घ्यावा गळ्याचा हेच सुचत नाही की कसा गळा घ्यावा. कस्टमरचे एकाच कस्टमरचे 6 ते 7 ब्लाऊज आहे त्याच्यामुळं. तर बघा, असा आकार देऊन घेतल्याच्या नंतर ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अस्तरचं कट करून घेतलेलं आहे ते ठेवलेलं आहे आणि पेना पॅक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला अशी गळ्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित अशी गळ्याला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि तिथं कोपरा आलेला आहे तिथं आपल्याला सुई अशी खाली ठेवून घ्यायची आहे आणि परत अशी टीप मारून घ्यायची. परत कोपरा आल्यावर सुई खाली टेकून घ्यायची आहे, परत अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, पूर्ण टीप मारून झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करायचे आहे आणि परत आपल्याला कमरेला अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, कमरेला टीप मारून झाल्याच्यानंतर आता जे पिना आहे त्या काढून घ्यायच्या आहे आणि हे आतमधलं कापड आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. तर बरं, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते की छोटे छोटे कट मारायचे आहे, म्हणजे पलटायला सोपं जाते आणि फिनिशिंग व्यवस्थित येते. तर बघा, हात घालून आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ कापड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. सरळ कापड करून झाल्याच्यानंतर आता आपल्याला काठोकाठ आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा, थोडंफार अस्तर आतमध्ये गेलं तर आपल्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित आता आपण हे पूर्ण गळ्याला टीप मारून घेऊया. तर बघा, पूर्ण टीप मारून झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि परत आपल्याला कमरेला टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला कमरेला विदाऊट कापड लावायचं असलं तर कंबरपट्टी तरी पण तुम्ही लावून घेऊ शकता. तर मी हे उलटसुलट केलेलं आहे.
तर बघा धागे वगैरे कट करायचे, हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. उलटं करायचं आहे ना अस्तर लेवल आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अस्तर लेवल टिप मारून घ्यायची आहे सगळ्या बाजूनी, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित असे धागे कट करून घेतल्याच्या नंतर आता हे सगळ्याला टिप मारून घ्यायची आणि परत आपल्याला कमरेला अर्धा इंचवरती अशी टिप मारून घ्यायची. धागे वगैरे कट करायचे, उरलेलं ब्लाऊज पिसाचं कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने पूर्ण अस्तर लेवल. तर बघा अस्तर लेवल पूर्ण कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे पहिले. तर बघा या चॅनलला तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ पडेल तेव्हा तुमच्या मोबाईलवरती अपलोड होईल. तर बघा व्यवस्थित झाल्याच्या नंतर आता आपल्याला पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा इथून घ्यायचं आहे आपल्याला मध्यातून 4-4.5 इंच आणि उभं घ्यायचं आहे आपल्याला 4 इंच या पद्धतीने. आणि आपल्याला खालून अर्धा इंचाला कमी थोडं घ्यायचं आहे. अशी तिरकी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, पक्की टिप मारून घ्यायची आहे, कारण धागा वगैरे निघला नाही पाहिजे जेव्हा आपण टिप मारल्याच्या नंतर. इकडून पण सेम तसंच आपल्याला कंबरपट्टीची आहे टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे टकची. तर बघा दोन्ही टक झाल्यावर हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यावर लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लेस लावून घेऊ शकता. तर पूर्ण याला लेस लावून घेऊया. तर बघा तुम्ही या चॅनलला खूप सुंदर असे डिझाईन टाकलेले आहे, कटिंग पण टाकलेली आहे आणि बाई डिझाईन पण टाकलेली आहे, 4 tucks cutting, boat neck cutting आणि खूप सुंदर असे डिझाईन टाकलेले आहे. नक्की तुम्ही बघा, अगदी सोप्या पद्धतीत सांगत असते मी तुम्हाला समजून या पद्धतीने. तर बघा पूर्ण लेस झाल्याच्यानंतर मी इथं लटकन करून घेतलेलं आहे. हे असं लटकन पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे कसं बनवायचं आहे. तर 2.5-3च्या याच्यावरती हे पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा रेडी झालेलं आहे. आता पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला रेडी करून दाखवणार आहे. तर हे 4 टक्स ब्लाऊज आहे, फुलबाई आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.